अध्यक्ष आकाश काका शीत के पाटील वानेवाडी व भारत कुंदे निमगाव यांच्याकडून बालासाठी पाचशे आणि समालोचन करताना पाचशे नामा त्यांचा मनपूर्वक धन्यवाद.
सुटला सुटला तीन सुटला या मैदानातला आणि तीन मध्ये तिघा चौघात लढत चालू आहे. कोण होतोय तिसरा बैलगाडी मालक सेमीला पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली बच्चाना, अतिशय सुंदर. गडे क्रमांक तीनचा निकाल, गडे क्रमांक तीनचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न त्रिशा मिथुन भोसले वेळू झरे संदीप बाळ उजरे देवापूर राज्य प्रतिनिधी अध्यक्ष मान खडाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिल कुमार त्रिशा मिथुन भोसले वेळू झरेकरांच्या बच्चाची गाडी, सुंदर अशी गाडी सीमेला पात्र.
गट क्रमांक दोन मध्ये सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली देवा ड्रायव्हरने, त्याबद्दल काकासाहेब सरकार यांच्याकडून देवाला एक हजारचं ऑनलाईन आपलं देवा ऑनलाईन चेक करा. तसेच भारत बैला.